तर मंत्रिपदातनं डावलल्यानं आक्रमक आणि नाराज असलेले छगन भुजबळ आज कुठला निर्णय घेतात याकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. आज सकाळी दहा वाजता नाशिकमधल्या जेजूरकर मळा या परिसरातील लॉन्सवरती छगन भुजबळ यांच्या उपस्थितीत समर्थकांसोबत मेळावा पार पडेल. राष्ट्रवादीच्या पक्षश्रेष्ठींवरती उघड नाराजी व्यक्त केल्यानंतर भुजबळांनी समता परिषदेच्या कार्यकर्त्यांसोबत नाशिक आणि येवल्यातही बैठका घेतल्या. आता आज भुजबळ सभा घेणार आहेत आणि या सभेला संघर्ष सभा असं नाव देण्यात आलंय. नाराज छगन भुजबळ आज नेमका कोणता निर्णय घेणार, समर्थकांसोबत काय चर्चा करणार हे पाहणं आज महत्त्वाचं ठरणार आहे. छगन भुजबळांनी कालही एक महत्त्वाची बैठक घेतलेली होती आणि या बैठकीमधनं त्यांनी मंत्रिपद मिळालं नाही म्हणून नाराजी नाही, तर जी अवहेलना होतीये त्याबद्दल नाराजी असल्याचं स्पष्ट केलं होतं. अधिक माहिती घेऊयात, प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, कालही महत्त्वाची बैठक पार पडली होती आणि त्यानंतरही माध्यमांशी बोलताना काही मुद्दे त्यांनी अगदी कटाक्षानं बोलून दाखवलेले होते, तर काही मुद्दे कटाक्षानं टाळले होते. आज काय महत्त्वाचा निर्णय भुजबळ घेऊ शकतात?
प्रज्ञा, आपण जर गेल्या दोन दिवसाच्या घडामोडी बघितल्या तर नागपूरचं हिवाळी अधिवेशन सोडून छगन भुजबळ हे नाशिककडे परतले होते आणि त्यांनी उघड उघड नाराजी खरं तर अजित पवारांविरोधात व्यक्तही केली होती. यासोबतच कुठेतरी राष्ट्रवादीला ते रामराम ठोकणार का असे देखील प्रश्न उपस्थित होते, कारण त्यांनी जे काही दोन दिवस झाले वक्तव्य केलेले आहेत त्यावरून देखील असं बघायला मिळत आहेत. आपण जर बघितलं तर काल दिवसभर नाशिकच्या भुजबळ फार्मवरती त्यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांसोबत बैठका घेतल्या होत्या. त्यानंतर येवल्यामध्ये जाऊन देखील काही मतदार असतील यासोबतच आपले कार्यकर्ते असतील त्यांच्याशी देखील त्यांनी संवाद साधला होता आणि मी जो काही निर्णय घेईल तो तुम्हाला सोडून घेणार नाही, तुम्हाला पूर्णपणे विश्वासात घेईल असं देखील त्यांनी म्हटलं होतं. यासोबतच प्रसारमाध्यमांशी देखील बोलताना त्यांनी काल पुन्हा एकदा उघड उघड नाराजी अजित पवारांविरोधात व्यक्त केली होती. तसेच देवेंद्र फडणवीसांवर मात्र त्यांनी कुठेतरी फडणवीसांची इच्छा होती मला मंत्री करण्याची असं देखील बोलून हे दाखवलं होतं. मात्र एकंदरीतच आता हे जर बघितलं तर ह्या दोन दिवसाच्या घडामोडी आपण बघितल्या, ठिकठिकाणी झालेली आंदोलनं बघितली तर आज नाशिकमध्ये सकाळी दहा वाजता मेळावा होणार आहे. त्यामध्ये भुजबळ समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित असणार आहे. जे सांगितलं जातं त्यानुसार राज्यभरातून समता परिषद असेल, ओबीसी समाजाचे देखील नेते नाशिकमध्ये दाखल होणार आहेत आणि भुजबळ आज एक मेळावा देखील घेणार आहे. त्यामुळे या मेळाव्याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. या मेळाव्यात छगन भुजबळ नक्की काय बोलतात, पुढची आपली काही भूमिका मांडतात का, हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी प्रांजल.